मंडळी, शिवसेनेचा इतिहास सांगतो की वादळ कितीही प्रचंड असली तरी हा पक्ष पुन्हा उभा राहतोच. मात्र यावेळी प्रश्न आहे नव्या नेतृत्वाचा, नव्या ऊर्जेचा आणि नव्या स्वप्नांचा. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाला पुढे आणल्यास शिवसेनेचं पुनरागमन होऊ शकतं. पंधरा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार दहाच्या दसरा मेळाव्यात बाळासाहेबांनी युवा सेनेची घोषणा केली. यावेळी आधीच बाळासाहेबांचा आदेश म्हणजे शिरसावंद्य मानणाऱ्या हजारो शिवसैनिकांच्या समोर आदित्य ठाकरेंकडे युवा सेनेची जबाबदारी सोपवली. बाळासाहेब ठाकरेंनी घोषणा केल्यामुळं आदित्य ठाकरेंची राजकीय एंट्री दमदार झाली. त्यांनी बाळासाहेबांसह समोरील शिवसैनिकांसमोर नतमस्तक होत ही जबाबदारी स्वीकारली. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे मी तुमच्या हवाली करत आहे, त्यांना सांभाळा अशी घातलेली भावनिक साद शिवसैनिकांच्या आतमध्ये कोरली गेली. शिवसैनिक म्हणतात आता हीच ती वेळ पक्षप्रमुख म्हणून आदित्य उद्धव ठाकरे यांना जबाबदारी देण्याची. पण प्रश्न असा आहे की असेच उद्गार उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंसाठी काढण्याची वेळ आली आहे का? की शिवसेनेचे धागेदोरे आता आदित्य ठाकरेंच्या हाती द्यायला पाहिजे का? आणि जर आदित्य ठाकरे पक्षप्रमुख झाले तर शिवसेनेचं नुकसान होणार की फायदा? पक्षप्रमुख बदलाचा परिणाम नेमका काय होणार हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, नेहमीप्रमाणेच विनंती आहे की तुम्ही आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या विषयाची तुमची मतं कमेंट करायला विसरू नका. मंडळी, विषयाकडे वळूया. एकनाथ शिंदेंनी आमदार खासदारांसह केलेल्या बंडाला आता पावणे तीन वर्षाचा कालावधी लोटला आहे. या कालावधीत लोकसभा आणि विधानसभा अशा दोन मोठ्या निवडणुका झाल्या. या दोन्ही निवडणुकीत एकनाथ शिंदेंची Shivsena ठाकरेंवर भारी पडल्याचं दिसून आलं. एकीकडे भाजपासह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंचे बडे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते पक्षातल्या इन्कमिंगसाठी जोर लावत आहेत. त्यामुळे एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या जिल्ह्यातच ठाकरेंना एकावर एक मोठे धक्के गेल्या काही वर्षात बसत आहेत. उद्धव ठाकरे राजकीय सभा किंवा महत्त्वाच्या पत्रकार परिषदांमधून ॲक्टिव्ह तर दिसतात, मात्र वेगवेगळ्या शस्त्रक्रियांमुळं त्यांचे दौरे, भेटीगाठी, सभा, मेळावे, बैठका यांना कितीही नाही म्हटलं तरी मर्यादा आल्याच. आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा उभारी घेण्यासाठी काही टफ कॉल घेण्याची गरज आहे. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. लोकसभा आणि विधानसभेतील यशानंतर आता एकनाथ शिंदे यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. खरं तर शिवसेनेचा इतिहास सांगतो की वादळ कितीही प्रचंड असली तरी हा पक्ष पुन्हा उभा राहतोच. मात्र यावेळी प्रश्न आहे नव्या नेतृत्वाचा. काही वर्षापूर्वी शिवसेनेची हीच ती वेळ अशी टॅगलाईन प्रचंड गाजली होती. ती टॅगलाईन आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी परफेक्ट मॅच होऊ शकते. हो, हीच ती वेळ ज्यावेळी शिवसेनेची कमान आदित्य ठाकरेंना सोपवायची. आदित्य ठाकरेंनाच का? तर आदित्य ठाकरे हे फक्त ठाकरे घराण्याचा वारसदार नाहीत, तर ते एका नव्या पिढीचं प्रतीक आहेत. दिसामाजी काहीतरी शिकावे आणि ते समाजासाठी वापरावे या तत्वावर चालणारे आदित्य ठाकरे युवकांमध्ये लोकप्रिय आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी दोन हजार दहाच्या दसरा मेळाव्यात युवा सेनेची घोषणा करत आदित्य ठाकरे यांना नेतृत्व दिलं. तेव्हाच त्यांच्या भविष्याचं चित्र स्पष्ट दिसत होतं. आदित्य ठाकरेंनी युवा सेनेच्या बांधणीसाठी अक्षरशः झपाटून काम केलं. Mumbai, पुण्यासारख्या महानगरपालिकांपासून ते kokan, Vidarbha आणि marathvada तील ग्रामीण भागांपर्यंत युवा सेनेचं जाळं उभं केलं. कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधणं, त्यांची मतं जाणून घेणं आणि अडचणी सोडवणं या गोष्टींनी त्यांना तळागाळापर्यंतच्या कार्यकर्त्याचा विश्वास मिळवून दिला आहे. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वरळी मतदारसंघातून निवडणूक जिंकून ठाकरे घराण्यातील पहिला निवडून आलेला आमदार होण्याचा मान मिळवला. मंत्रिपदाच्या काळातही त्यांनी पर्यावरण संरक्षणासाठी मोठे निर्णय घेतले. आरेमधील मेट्रो कारशेड विरोध, प्लास्टिक बंदी, Mumbai ला नाईट लाईफची ओळख देणं या गोष्टींनी त्यांना जनमानसात एक अभ्यासू नेता म्हणून ओळख मिळवून दिली. आदित्य ठाकरेंची संयमी शैली त्यांना विशेष बनवते. जिथं अनेक नेते वादग्रस्त विधान करून अडचणीत येतात, तिथं आदित्य ठाकरेंनी कधीही पक्षाला गोंधळात टाकलं नाही. त्यांचं बोलणं नेमकं ठोस आणि विचारपूर्वक असतं, ज्यामुळे ते कार्यकर्त्यांमध्ये एक आदराचं स्थान निर्माण करतात. अनेकांना प्रश्न पडला असेल की शिवसेनेच्या पुनरागमनासाठी आदित्य ठाकरेंचं नेतृत्व गरजेचं आहे का? तर शिवसेनेला आज एक नव्या जोशपूर्ण आणि मेहनती नेतृत्वाची गरज आहे. उद्धव ठाकरे यांच्या आरोग्यामुळे त्यांच्या कामावर मर्यादा येतात आणि कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरते. या परिस्थितीत आदित्य ठाकरेंचं संयमी आणि मेहनती नेतृत्व पक्षाला ऊर्जित अवस्था देऊ शकतं. राजकीय रणांगणात तरुणाईला प्रेरणा देणं, त्यांना सोबत घेणं आणि डिजिटल युगाचं महत्त्व जाणून पक्षाच्या प्रचाराला चालना देणं हे फक्त आदित्य ठाकरेच करू शकतात. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. Mumbai, पुणे, नाशिक यासारख्या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये भाजप, Shivsena शिंदे गट जोरदार तयारी करत आहेत. पण अशा वेळी शिवसेनेनं आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली लढणं ही पक्षासाठी मोठी चाचणी ठरू शकते. आदित्य ठाकरेंना पुढं केल्यास तरुण कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल.
एक चांगले नेतृत्व गमावलेली संघटना जिंकण्यासाठी ताकद गमावते. हेच टाळण्यासाठी आता आदित्य ठाकरेंना नेतृत्व देण्याची हीच ती वेळ आहे. तर दुसरीकडे या निर्णयामुळे पक्षाचं नुकसानही होऊ शकतं, हे बघावं लागेल. एकीकडे आदित्य ठाकरे हे तरुण आणि नव्या पिढीचे नेतृत्व असल्यामुळं पक्षाला आधुनिक दृष्टिकोन देण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे त्यांच्याकडे तुलनेने कमी अनुभव असल्यामुळं मोठ्या संघर्षाशी दोन हात करण्याची क्षमता कमी पडू शकते. Shivsena हा पक्ष म्हणून रस्त्यावर उतरून संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांवर आधारित आहे. त्यातच आदित्य यांची सॉफ्ट प्रतिमा ही काही प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण करू शकते. याशिवाय शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांना आदित्य यांच्यात बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा दबंग नेता जाणवत नाही. त्यामुळं काही मतदारांची नाराजी निर्माण होण्याची शक्यता आहे. राजकीय प्रतिस्पर्धी आणि भाजपसारख्या पक्षांकडून त्यांच्या अपरिपक्वतेवर निशाणा साधला जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पक्षाची राजकीय रणनीती कमकुवत होऊ शकते. तसंच पक्षातील ज्येष्ठ नेत्यांना वाटणारी उपेक्षा पक्षांतर्गत फूट पाडू शकते. शिवसेनेच्या सर्वसामान्य जनतेशी असलेल्या संपर्कात आदित्य यांना अनुभवी नेत्यांइतकी पकड साधता येईल का, हा प्रश्न कायम आहे. परिणामी नेतृत्व बदलामुळे पक्षाची घसरगुंडी होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो, विशेषतः जर संघटनात्मक मजबूती राखण्यास अपयश आलं तर. पण एक पॉझिटिव्ह विचार करता आदित्य ठाकरे हे शिवसेनेच्या नव्या पर्वाचा चेहरा बनण्यास सक्षम आहेत. त्यांच्या कार्यपद्धतीमुळं शिवसेनेला केवळ तग धरण्यासाठीच नव्हे तर सत्तेत पुनरागमनासाठी नवी दिशा मिळू शकते. ही वेळ ओळखली तर शिवसेनेचं भविष्य उज्ज्वल आहे. तुम्हाला काय वाटतं, ही वेळ बरोबर आहे का शिवसेनेची कमान आदित्य ठाकरे यांच्या हाती सोपवण्याची? आणि या चर्चाप्रमाणे जर पक्षप्रमुख म्हणून आदित्य ठाकरे पाहावयास मिळाले तर याचा पक्षावर काय परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.